नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या हिंदू सणावर बोलणार आहोत, वराह जयंती. आपल्याकडे याबद्दल काही चांगली माहिती आहे, काही स्रोत आहेत. तर आज आपण बघूया की ही वराह जयंती नक्की काय आहे, त्यामागची कथा काय, महत्त्व काय आणि आजच्या काळात ती कशी महत्त्वाची ठरते.
नमस्कार. हो, आणि ही फक्त एक म्हणजे पौराणिक कथा नाहीये. यात श्रद्धा आहे, विश्वनिर्मितीबद्दल एक विचार आहे आणि संरक्षणाचा पण एक महत्वाचा संदेश आहे.
अगदी. वराह जयंती आपल्याला धर्म आणि निसर्गाबद्दलच्या आपल्या जबाबदारीची आठवण करून देते, असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
तर मग सुरुवात अगदी मूळ प्रश्नापासून करूया, वराह जयंती म्हणजे काय? तर हा भगवान विष्णूंचा जो तिसरा अवतार आहे, म्हणजे वराह अवतार, त्यांच्या प्रकट होण्याचा दिवस.
हो, वराह म्हणजे डुक्कर. त्याने डुकराचं मुख असलेलं रूप घेतलं होतं.
आणि हे रूप का घेतलं? तर पुराणानुसार पृथ्वीला वाचवण्यासाठी. त्यामुळे हा दिवस फक्त एका देवतेचा उत्सव नाहीये.
नाही, अजिबात नाही. हा धर्म, श्रद्धा आणि रक्षण यांचं प्रतीक मानलं जातं. फार महत्वाचा दिवस आहे हा.
आणि या रक्षणामागे एक एक काय म्हणतात त्याला, एक विलक्षण कथा आहे ना, आपल्या स्रोतांमध्ये पण त्याचा उल्लेख आहे.
हो, आहे ना. हिरण्याक्ष नावाचा एक असुर होता, खूप पराक्रमी.
अच्छा.
पण त्याला ब्रह्मदेवाकडून वर मिळाला होता आणि त्यामुळे तो जरा म्हणजे उन्मत्त झाला होता. अहंकार वाढला होता त्याचा.
मग त्याने काय केलं?
त्याला इतका गर्व झाला की त्याने पृथ्वीलाच उचललं आणि थेट समुद्राच्या तळाशी नेऊन ठेवलं, पाताळात.
अरे बापरे, म्हणजे पृथ्वीच गायब.
हो, विचार करा काय झालं असेल तेव्हा. देव, ऋषी सगळे चिंतेत पडले. मग त्यांनी विष्णूंना प्रार्थना केली की आता तुम्हीच काहीतरी करा, वाचवा पृथ्वीला.
आणि मग विष्णूंनी वराह रूप घेतलं.
हो, पण ते रूप साधं नव्हतं बरं का. म्हणजे स्रोतांमध्ये लिहिलंय की ते एक हजार योजना मोठं होतं, प्रचंड अवाढव्य.
एक हजार योजना? कल्पनाच करवत नाहीये.
इतकं मोठं रूप घेऊन ते समुद्रात उतरले आणि मग तिथे त्या हिरण्याक्षाशी त्यांचं युद्ध झालं.
अच्छा, म्हणजे दोघांमध्ये लढाई झाली.
हो, भयंकर युद्ध झालं. म्हणजे तो फक्त शक्तीचा सामना नव्हता, तर तो धर्म आणि अधर्म यांच्यातला संघर्ष होता. शेवटी वराहांनी त्या हिरण्याक्षाचा वध केला.
पण मग पृथ्वीचं काय? ती तर पाताळात होती.
बरोबर, राक्षसाला मारलं, पण मुख्य काम राहिलं होतं. मग वराहांनी काय केलं, आपल्या सुळ्यांवर म्हणजे दातांवर त्या पृथ्वीला अगदी अलगद उचललं.
दातांवर उचललं.
हो, आणि तिला समुद्रातून बाहेर काढलं आणि पुन्हा तिच्या जागी ब्रह्मांडाच्या तिच्या कक्षेत आणून ठेवलं. किती म्हणजे किती अद्भुत कल्पना ही.
खरंच, म्हणूनच त्यांना धरणीधर म्हणतात ना, पृथ्वीला धारण करणारा.
अगदी. धरणी म्हणजे पृथ्वी आणि धर म्हणजे धारण करणारा. पण या कथेचा अर्थ फक्त एवढाच नाही की राक्षस मारला आणि पृथ्वी वाचवली.
अजून काय अर्थ आहे?
यात प्रतिकात्मक अर्थ खूप खोल आहे. पहिला म्हणजे अधर्मावर धर्माचा विजय.
हिरण्याक्ष म्हणजे काय? तर अहंकार, लोभ, सृष्टीचे नियम मोडणं म्हणजे अधर्म. आणि वराह अवतार म्हणजे त्या अधर्माचा नाश करून धर्माची स्थापना.
म्हणजे वाईट विचारांवर चांगल्या विचारांचा विजय.
अगदी.
आणि दुसरा अर्थ जो आजच्या काळात मला वाटतं जास्त महत्वाचा आहे, तो म्हणजे पृथ्वीचं रक्षण. आपल्या परंपरेत पृथ्वीला फक्त एक ग्रह नाही मानत, तिला भूमाता म्हणतात.
आईचं स्थान दिलंय तिला.
बरोबर. आणि जसं आईचं रक्षण करणं मुलाचं कर्तव्य, तसं या भूमातेचं रक्षण करणं हे देवाचं आणि पर्यायाने आपलंही कर्तव्य आहे. ही भावना यातून येते. हा फक्त बचाव नाही, हा सन्मान आहे तिचा.
भूमातेची कल्पना आणि तिचं रक्षण हे खरंच खूप महत्वाचं आहे. आणि याच भावनेतून मग हा सण साजरा करतात का? कधी असतो हा सण आणि कसा साजरा करतात?
हो, हीच भावना पूजेत पण दिसते. साधारणपणे म्हणजे आपल्या स्रोतांनुसार वराह जयंती भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल पक्षातल्या तृतीयेला येते.
भाद्रपद शुक्ल तृतीया.
हो, काही ठिकाणी किंवा काही परंपरांमध्ये याला वराह द्वादशी असंही म्हणतात आणि त्या दिवशी पण पूजा होते. तिथी थोडे वेगळी असू शकते, पण भावना तीच आहे.
आणि पूजा कशी करतात या दिवशी? काय काय विधी असतात? विधी तसे साधेच आहेत, पण श्रद्धेने केले जातात. सकाळी लवकर आंघोळ वगैरे करून घरात किंवा देवळात विष्णूंची किंवा शक्य असेल तर वराह अवताराची मूर्ती किंवा फोटो ठेवतात. मग त्या मूर्तीला पंचामृत स्नान घालतात.
पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर?
हो, त्याने अभिषेक करतात. मग स्वच्छ पाण्याने स्नान घालून वस्त्र घालतात. मग फुलं वाहतात, तुळस वाहतात. तुळस विष्णूंना प्रिय आहे म्हणून. धूप दिवा लावतात, आरती करतात आणि नैवेद्य दाखवतात.
आणि काही विशिष्ट मंत्र असतो का?
हो, एक मुख्य मंत्र आहे, ओम नमो भगवते वराहाय नमः. या मंत्राचा जप करतात, त्या शक्तीला आवाहन करतात, नमन करतात.
अच्छा. मंत्रजपाशिवाय अजून काही करतात का? म्हणजे काही वाचणं वगैरे?
हो, करतात ना. बरेच जण विष्णू सहस्रनाम म्हणतात, म्हणजे विष्णूंची हजार नावं.
हो, माहितीये.
त्यातून विष्णूंच्या वेगवेगळ्या रूपांचं, गुणांचं स्मरण होतं. आणि भागवत पुराणातली वराह अवताराची जी कथा आहे ती वाचणं किंवा ऐकणं हे पण खूप चांगलं मानलं जातं.
म्हणजे कथेचा संदेश पुन्हा एकदा आठवला जातो.
अगदी. आणि अनेक जण या दिवशी उपवास पण करतात.
उपवास कसा?
सात्विक उपवास म्हणजे काही जण फक्त फळं खातात, काही जण फक्त पाणी पिऊन राहतात, काही निर्जळी पण करतात. दिवसभर देवाचं नाव घेणं, कथा ऐकणं यात वेळ घालवतात.
या सगळ्या विधींमागे पण काहीतरी अर्थ असेलच ना, केवळ उपचार म्हणून नसणार हे.
नक्कीच, प्रत्येक गोष्टीला अर्थ आहे. पंचामृत स्नान म्हणजे काय? तर बाहेरची स्वच्छता तर आहेच, पण मनाची शुद्धी पण आहे, आत्मिक शुद्धीकरण.
म्हणजे आपण आपल्यातले वाईट विचार काढून टाकून देवाला सामोरे जातोय.
बरोबर.
फुलं, धूप, दीप अर्पण करणं म्हणजे आपलं समर्पण, आपली कृतज्ञता व्यक्त करणं. मंत्रजप आणि कथावाचन हे देवाशी एक नातं जोडण्याचे मार्ग आहेत, त्याच्या विचारांशी एकरूप होण्याचे मार्ग आहेत.
आणि उपवासाचं काय महत्त्व?
उपवास म्हणजे इंद्रियांवर ताबा मिळवणं, स्वतःवर संयम ठेवणं, अन्नावर नियंत्रण ठेवून मन शांत करण्याचा प्रयत्न. यातून सात्विक वृत्ती वाढते. तर या सगळ्या विधींमधून एक गोष्ट स्पष्ट होते की वराह जयंती फक्त पूजा नाहीये.
हा एक प्रकारे पृथ्वीच्या रक्षणाची आठवण आहे.
हो, आणि धर्माच्या विजयाचा उत्सव आहे. विष्णूंनी कठीण परिस्थितीत आपलं कर्तव्य कसं पार पाडलं याचं स्मरण करण्याचा दिवस आहे हा.
तर मग या कथेतून आणि या सणातून आपण काय शिकायचं? आपल्यासाठी काय शिकवण आहे यात?
बऱ्याच गोष्टी आहेत. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पृथ्वी आपली आई आहे, भूमाता, आणि तिचं रक्षण करणं, तिची काळजी घेणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. ही फक्त धार्मिक गोष्ट नाही, ही आपली जबाबदारी आहे.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाईट शक्ती कितीही मोठ्या वाटल्या तरी शेवटी विजय सत्याचाच होतो, धर्माचाच होतो. हिरण्याक्षासारखा राक्षस पण टिकला नाही.
अगदी. हा विश्वास महत्त्वाचा आहे. कठीण काळात तो आपल्याला योग्य मार्गावर ठेवायला मदत करतो.
आणि तिसरी गोष्ट कोणती?
तिसरी म्हणजे आयुष्यात संकटं येतात, पण त्यांना तोंड द्यायला श्रद्धा, संयम आणि भक्ती लागते. देव आपल्या मदतीला असतो हा विश्वास ठेवायला हवा. धीर सोडायचा नाही.
ह्या शिकवणी खरं तर कधीही लागू पडणाऱ्या आहेत, पण आजच्या काळात त्यांचं महत्त्व अजूनच वाढलंय असं नाही वाटत?
अगदी बरोबर. हेच म्हणणार होतो मी. आज आपण बघतोय पर्यावरण प्रदूषण, हवामान बदलतंय, नैसर्गिक साधनसंपत्तीचा अतिवापर होतोय, जंगलं तोडली जात आहेत. या सगळ्यामुळे आपली पृथ्वी संकटात आहे.
म्हणजे तेव्हा हिरण्याक्षाने तिला पाताळात नेलं होतं आणि आज आपणच आपल्या वागण्याने तिला धोक्यात आणतोय, असं काहीसं.
हो ना, ही जाणीव थोडी त्रासदायक आहे पण खरी आहे. आणि म्हणूनच वराह जयंतीचा जो मूळ संदेश आहे, पृथ्वीला वाचवा, निसर्गाची काळजी घ्या, तो आज खूप महत्त्वाचा वाटतो.
म्हणजे देवाने तेव्हा वाचवलं, आज आपल्याला तिला आपल्यापासूनच वाचवायचंय.
बरोबर. त्यामुळे हा सण फक्त धार्मिक विधींपुरता नाहीये. यातून प्रेरणा घेऊन आपण पर्यावरणपूरक जीवनशैली जगायला हवी.
म्हणजे झाडं लावणं, पाणी वाचवणं, कचरा कमी करणं, प्लास्टिक टाळणं, ह्या गोष्टी करणं म्हणजे पण एक प्रकारे वराह जयंती साजरी करण्यासारखंच झालं.
अगदी. हीच आजच्या काळातली खरी धरणीधराची पूजा म्हणायला हवी. त्या कथेला फक्त जुनी गोष्ट म्हणून नाही बघायचं.
त्यातील भूमातेचा सन्मान आणि रक्षणाची जबाबदारी ही मूल्य आजच्या काळात आचरणात आणायची आहेत.
अगदी बरोबर. निसर्गाचा आदर करणं, तिचं संवर्धन करणं हीच खरी कृतज्ञता आहे.
तर या सगळ्या चर्चेचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. काय लक्षात ठेवायचं?
वराह जयंती हा फक्त एका अवताराचा दिवस नाही, हा देवाच्या संरक्षण शक्तीचा, पृथ्वीवरच्या त्याच्या प्रेमाचा आणि आपल्या सगळ्यांच्या एका जबाबदारीचा उत्सव आहे.
हो.
ही कथा आपल्याला आठवण करून देते की जसं विष्णूंनी वराह रूपात पृथ्वीला वाचवलं, तसंच आपणही आपल्या परीनं निसर्गाचं, पर्यावरणाचं, आपल्या पृथ्वीचं रक्षण करायला हवं.
अगदी सहमत आहे. हा दिवस म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि पर्यावरण प्रेम यांचा एक सुंदर मिलाप आहे. आणि हे आपल्याला पुन्हा दाखवून देतं की आपल्या जुन्या कथांमध्ये, परंपरांमध्ये निसर्ग संरक्षणाचे किती खोल आणि महत्त्वाचे संदेश आहेत.
खरंय, आपण फक्त ते संदेश शोधून काढायला हवेत, समजून घ्यायला हवेत आणि आपल्या आयुष्यात उतरवायला हवेत. अनेकदा सण साजरे होतात, पण त्यामागचा अर्थ विसरला जातो.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात. आपण पाहिलं की पृथ्वीच्या रक्षणाची, भूमातेची कल्पना आपल्याकडे किती जुनी आहे. पण फक्त या कथांवर श्रद्धा ठेवणं पुरेसं आहे का?
म्हणजे?
म्हणजे यातून प्रेरणा घेऊन आज जगात पर्यावरणाचा जो नाश होतोय तो थांबवण्यासाठी आपण नक्की काय करू शकतो? कोणती ठोस पावलं उचलू शकतो? जर वराह अवतार हे निसर्गाचं संतुलन बिघडल्यावर झालेलं एक दिव्य इंटरव्हेन्शन होतं, तर आज आपल्या पृथ्वीचं संतुलन परत आणायला आपल्याला कोणत्या इंटरव्हेन्शनची गरज आहे? वैयक्तिक पातळीवर, सामाजिक पातळीवर, यावर विचार करायला हवा.